नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीत राज्यातल्या मतदारांना तिसरा पर्याय द्यायला निघालेले bachhu kadu यांना त्यांच्या जिल्ह्यात मोठा झटका बसला आहे. हा झटका कोणी प्रतिस्पर्ध्याने वगैरे दिलेला नाही, त्यांचे उमेदवार यांनी त्यांना धक्का दिला आहे. अमरावती शहर मतदारसंघातले bachhu kadu यांच्या प्रहार पक्षाचे उमेदवार डॉक्टर सय्यद अब्रार यांनी अचानक माघार घेतली आहे. म्हणजे बच्चू कडूंच्या उमेदवारांनी माघार घेतली आहे आणि ते आता काँग्रेसचा प्रचार करतो म्हणताय, म्हणजे गंमत आहे. म्हणजे या प्रकरणामुळे बच्चू कडूंची मोठी गोची झाली आहे. बच्चू कडूंनी त्यांच्या परिवर्तन महाशक्ती नावाने महाराष्ट्रात राज्यभर एकशे एकवीस उमेदवार उभे केले आणि दोन्ही युती आणि आघाड्यासोबत मोठं आव्हान त्यांनी बऱ्यापैकी आव्हान उभं केलं आहे. अशा वेळी त्यांच्याच गावात त्यांच्याच उमेदवाराने माघार घेतली आहे. तो म्हणतो काँग्रेसचा प्रचार करतो म्हणतो. सय्यद अब्रार, सय्यद अब्रार हे डेंटिस्ट आहेत, दंतचिकित्सक. आता निवडणुकीला मतदानाला पाच दिवस उरले आहेत, वीस तारखेला वोटिंग आहे. म्हणजे आता नाजूक गड्या आहेत, नाजूक वेळ आहे आता सध्या, पाचच दिवस आहेत, पाच दिवसात सर्व गेम करायचा आहे. अशा वेळी बच्चू कडूंच्या उमेदवाराने माघार घेतली आहे. अमरावतीमध्ये, अमरावती शहर मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध महायुती, म्हणजे काँग्रेसतर्फे सुनील डॉक्टर सुनील देशमुख आणि त्यांच्या विरोधात सुलभा खोडके. सुलभा खोडके हे गेल्या वेळी काँग्रेसमधून निवडून आल्या होत्या आणि आता यावेळी त्या राष्ट्रवादीत आल्या. राष्ट्रवादी म्हणजे अजितदादा पवारांची राष्ट्रवादी, अजितदादांच्या राष्ट्रवादीतून त्यांनी तिकीट त्यांना मिळालं आहे. अजितदादांची राष्ट्रवादी म्हणजे सुलभा खोडके या महायुतीच्या उमेदवार आहेत. डॉक्टर सुनील देशमुख विरुद्ध सुलभा खोडके, काँग्रेस विरुद्ध महायुती असा अमरावतीत जोरदार संघर्ष सुरू आहे. आता एकूणच या प्रकरणात अमरावतीचं राजकारण तापलं आहे.
आता मतदार, अमरावतीचा मतदार कोणाला, कोणाच्या बाजूने, कोणाच्या पारड्यात आपलं मत टाकतो याची उत्सुकता आहे. गेल्या वेळी त्यांनी सुलभा खोडकेंना जिंकवलं होतं. आता यावेळेला सुलभा खोडके की डॉक्टर सुनील देशमुख, जंगी सामना आहे. याच्यात बच्चू कडूंची गोची झाली आहे. काय वाटतं तुम्हाला, काय होणार अमरावतीत?